नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. सो मी आज आलो आहे नायगाव स्टेशनला. नेहमीसारखंच इथे एक तिकीट घर आहे. ह्या प्लॅटफॉर्मला मी बघतोय मगापासून तर जास्त पब्लिक नाही दिसत आहे मला. एक I think आज रविवार असल्यामुळे प्लॅटफॉर्म खूप खाली खाली आहेत. सो इथे तुम्ही बघू शकता पाण्याची व्यवस्था केलेली आहे. एक पाण्याची टाकी आहे आणि इथे कोणी येऊन पाणी पिऊ शकतो. आता मी आलो आहे पूर्वेकडच्या तिकीट घराकडे. तिथेच पुढे मला एक भुयार मार्ग दिसला. सो मी आता इथून प्लॅटफॉर्म दोन तीनवर जाणार आहे. आणि मी पोचलो आहे आता प्लॅटफॉर्म क्रमांक दोन तीनवर. इथे मोठी पाटी लिहिली आहे नायगावची आणि हा आहे बाहेर पडण्याचा मार्ग. आणि थोडं पुढे गेल्यावरच मला हा चालता जिना दिसला, पण तो बंद आहे. सो मला आता स्वतःहून ह्यावरून चालत चालत वरती जावं लागणार आहे. सो चला तर मग थोडे ब्रिजवरून आपण दृश्य बघूयात स्टेशनचे. त्या साईडला पूर्ण ग्रीनरी दिसते. इथे मला एक लिफ्ट दिसली आहे. सो ती लिफ्ट फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे, पण इथून सगळेजण जात आहेत, सगळेजण यूज करतात ही लिफ्ट. पण आपण आता जिन्याने खाली जाणार आहोत. अजून थोडी ब्रिजवरून आपण स्टेशनची दृश्य बघूयात. इथे खाली जाण्याचा मार्ग दिसतोय. सो मी चाललो इथून आता जिन्याने खाली.
मी आता आलो आहे स्टेशनच्या बाहेर. तर आपण आता इथेच व्हिडिओ एंड करूयात. तुम्हाला मी एकदा परत एकदा स्टेशन दाखवतो इथून कसं दिसतंय ते. हे बघा, हे अशा प्रकारचं स्टेशन होतं नायगावचं. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला नका विसरू. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.